गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आम्ही आलो आहे सातारामध्ये इलेक्शन ड्युटी करायला. आता आता सकाळचे 7:30 वाजले आणि आम्ही चाललो इलेक्शनच्या पेट्या घेण्यासाठी. हे माझे काही मित्र येऊ लागले तिकडून. आणि कमीत कमी 30 किलोमीटरचा प्रवास होता मित्रांनो. आणि त्या घाट इतका सुंदर होता. सकाळी सकाळी इतकी थंडीगार हवा आणि ते हिरवगार वातावरण, काय ते डोंगर आणि काय ते झाडी, अशा गोष्टी. खरं इतका सुंदर घाट होता मित्रांनो, एकदम काय सांगू मी तुम्हाला. थंडीगार हवा एकदम की बस मन फ्रेश झालं. कमीत कमी 30 ते 35 किलोमीटर लांब हा प्रवास होता. नंतर तिथं गेल्यानंतर आम्ही पेट्या वगैरे घेतल्या. मग निघालो आम्ही आमच्या गाडीच्या शोधात. खूप वेळ गाडी शोधल्यानंतर माझी गाडी जीप होती आणि गावाचं नाव शिंगणवाडी होतं. हे चाललो आम्ही. हा माझा बाजूला बसेल मित्र पवार, नवीन मित्र, नवीन सबस्क्रायबर. मग आम्ही थोडं पुढे गेलो, मग आईस्क्रीम वगैरे घेतली तिथून. मग हा डबल हा प्रवास झाला. कमीत कमी 40 किलोमीटरचा प्रवास होता. तर घाट तर होते, पण सकाळचा घाटामध्ये आणि हा डोंगराच्या घाटामध्ये खूप फरक होता. कारण आता दुपार झाली होती आणि खूप गरम गरम हवा येत होती, गरम वाफा व झाळ्या लागत होत्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगणवाडी ह्या इथे होते इलेक्शन. आणि ती खुर्ची दिसते का मित्र अगोदरची, तिथं झोपलो होतो आम्ही पुरा स्टाफ, मी आणि शिक्षक लोक. आणि हे काही तिथलं वातावरण आहे, शाळेतलं वातावरण मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.